शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे पूर्णपणे दुरावलेला आहे. आपण आता पाहू शकत आहात की आता जी, अ, कलेक्टर ऑफिस आणि अ, कृषी विभाग येथे काही शेतकरी आलेले आहे आणि हातात सोयाबीन घेऊन चक्क त्यांनी धडक दिलेली आहे. काही शेतकरी आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल, येलो मोझॅक आलेला आहे आणि निसर्गाचा हे लहरीपणा आहे, अ, काय मदत अ, तुम्हाला अपेक्षित आहे?
शेतकऱ्यांच्या Wardha जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जवळपास येलो मोजाक आलेला आहे आणि त्याच्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये शासनाने मदत करावी ही आमच्या सर्व शेतकऱ्यांची.
काय सांगाल, निवेदन दिलंय, यावर अ, नक्की कारवाई होणार का, नक्की आपल्याला मदत मिळेल?
सततच्या पावसामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये येलो मोझॅकचा मोठ्या प्रमाणामध्ये प- प्रादुर्भाव आहे आणि याच्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. गेल्या वेळी सुद्धा येलो मोझॅकचा प्रादुर्भाव होता, परंतु रोगराईच्या नावावर सरकारने पीक विमामध्ये हे त्या अ, निकषामध्ये त्यांना शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवण्यात आलं होतं, परंतु यावेळी अ, पीक विमा सुद्धा सरकारने बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे नुकसान मोठ्या प्रमाणात आहे. शासनाने तातडीने पंचनामे करून भरीव मदत शेतकऱ्यांना द्यावी, अन्यथा या Wardha जिल्ह्यातला शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
अ, मला सांगा, आपण अ, किती अ, सोयाबीन पेरलं होतं आणि काय सांगाल?
अ, सोयाबीन आमचं ए- एक हेक्टर सोयाबीन आहे, पण त्या एक हेक्टरमध्ये सोयाबीन होण्याची काही चान्सेस नाही आहे.
अ, शेंगा पण आलेल्या नाही कुठे अ, सोयाबीनला आणि अ, चारकोल आहे, अ, कुठे येलो मोझॅक आहे. अ, आपण निवेदन दिलेलं आहे, काय सांगाल?
आम्ही जवळपास अ, कलेक्टर मॅडमना मॅडमला पंधरा दिवस झाले आम्ही निवेदन दिलं होतं. त्यांना अशी माहिती दिली होती, कृषी विभाग आणखी सगळ्यांना माहिती दिली होती का बा यावेळेस आमचे सोयाबीन तर पूर्ण खराब होऊन राहिले ना, कपाशीवरही बी आता हे धुयार पडून रोग येऊन राहिला, तरी बा शासनानं आम्हाला आर्थिक मदत अ, करावी असं आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे. पण कृषी विभाग म्हणते फक्त वीस टक्के अ, सोयाबीन खराब आहे. तर वीस टक्के जर सोयाबीन खराब आहे तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये यांनी पूर्ण पाहणी करून पंचनामे करायला पाहिजे ना, असं माहीत होऊन जाईल का वीस टक्के आहे का दहा टक्के आहे का पन्नास टक्के आहे. इलेक्शनच्या अगोदर यांनी व- पहिले आम्हाला एक रुपयामध्ये विमाची अ, कास्तकाराला चटक लावून दिली आणि आता बस यांच्या विधानसभेमध्ये यांच्या खुर्च्या भेटल्याबरोबर यांना आता अ, विमा म्हणजे तुम्ही अ, बंद अ, विमा बंद करून टाकला.
बंद केलं.
आता विमा बंद केला तर त्याच्या अगोदरल्या वर्षीची जे अ, मदत होती तेवीसची तेवीसची अजूनपर्यंत मदत आली नाही आम्हाला. त्यांनी जेव्हा फुकट विमा होता एक रुपयामध्ये तर ते तर मदत आलीच नाही. आता यांनी काय केलं का कंपन्याचं भलं करून टाकलं ना, केस कास्तकाराला शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून दिलं. म्हणून बाई यावेळेस तरी शासनाने याची दखल घेऊन सोयाबीनचे पंचनामे करावं आणि सगळं कृषी विभाग आणखी पटवारी आणखी कलेक्टर ऑफिस यांनी आदेश देऊन लवकरात लवकर अ, अ, पंचनामे करावे. कारण का पंधरा दिवसानं पुन्हा आणखी दुसरी अ, दुसरी फसलासाठी आम्हाला शेती तयार करावं लागते. आता त्याच्यात काही नाही काही ते आम्हाला पेरावंच लागेल ना, अशी पडीत तर ठेवणार नाहीच ना. समोर दिवाळीचा सण आला, दसरा आहे आणि सगळे शेतकरी कोलमडून गेले, तरी याच्यासाठी विचार अ, शेतकऱ्याचा यांनी शासनानं करायला पाहिजे बा. हा, हे पक्षपाती धोरण ठेवायला पाहिजे नाही. आमचं आमचं म्हणणं आहे, आम्ही शेतकरी, आम्ही पक्षपाती नाही, तुम्ही तरी पक्षपाती धोरण ठेवायला नाही पाहिजे, तसं आमचं एक शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
शेतकऱ्यांची एकच व्यथा आहे की आमचं जे मत आहे ते मांडून घेतलेलं त्यांनी आणि अ, आमच्या शेतामध्ये येऊन सर्वे करावा आणि तात्काळ तातडीनं मदत देण्यात यावी शासनाने, हीच त्यांची एक विनंती आहे.
शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा सर्वे, शेतकऱ्यांच्या सोयाबीन नुकसानीचा सर्वे, शेतकऱ्यांच्या सोयाबीन नुकसानीचा सर्वे, शेतकऱ्यांच्या सोयाबीन पीक नुकसानीचा सर्वे. आपण बघू शकता हे सोयाबीन शेतकऱ्यांच्या स- शेतामधलं सोयाबीन अख्ख्या पूर्ण Wardha जिल्ह्यामध्ये येलो मोझॅकने आणि विविध प्रकारच्या रोगाने शेतकऱ्यांच्या शेतातलं सोयाबीन हे ऐंशी ते नव्वद टक्के आत्ता आताच्या सध्याच्या स्थितीला खराब झालेलं आहे. म्हणजे पंधरा दिवसामध्ये पुन्हा हा या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येईल आपल्याला आणि पूर्ण शंभर टक्के सोयाबीन शेतकऱ्यांच्या शेतातलं पूर्ण नेस्तानाबूत आणि खराब होणार आहे, नुकसान होणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व Wardha जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या कृषी विभाग आणि कलेक्टर ऑफिसमध्ये एक धडक दिलेली आहे. आमची हीच मागणी आहे की शेतकऱ्यांच्या घरची दिवाळी चांगल्या पद्धतीने उजेडात प्रकाशामध्ये जावी म्हणून शेतकऱ्यांना सरकारने पूर्ण भरीव मदत दिली पाहिजे आणि हीच आमची सर्व शेतकऱ्यांकडून मागणी आहे. आणि इथे विविध प्रकारचे लोक प्रत्येक गावागावामधून इथे आलेले आहेत. या आमच्या मागणीला सरकारने पूर्ण करावे अशी आमची सरकारकडून अपेक्षा आहे.
अ, येलो मोझॅकमुळे संपूर्ण जिल्ह्यातलं सोयाबीनचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे आणि याच्यामुळे आम्ही आज नुकसान भरपाई आणि पंचनामे करण्याच्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. परिस्थिती अशी आहे की सरकारने एक रुपयाचा पीक विमा पूर्णपणे बंद केलेला आहे. या जो पीक विमा आता सध्या सुरू आहे त्याच्या निकषामध्ये बदल केला आहे. कसं बसं जर काही शेतकऱ्यांचं सोयाबीन निघालं तरी सुद्धा त्याला शेतमालाला भाव मिळणार नाही आहे. या पद्धतीचं सरकारचं धोरण राहिलेलं आहे आणि या धोरणामुळेच एकीकडे परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की या विद्यमान सरकार आणि हे सगळे नेते तुपाशी आहे आणि शेतकरी उपाशी आहे. याच्यामुळे आमची मागणी राहील की तातडीने या संपूर्ण सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी आणि जर ही नुकसान भरपाई देण्यास सरकार असमर्थ ठरलं तर या ठिकाणी नेपाळसारखी परिस्थिती या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची सुद्धा होणार आहे आणि त्यामुळे सरकारने या याची गंभीर दखल घेऊन तातडीने नुकसान भरपाई या संपूर्ण सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना द्यावी.
सोयाबीन समोर समोर घ्या ना. नुकसानीचा सर्वे, सोयाबीन पीक नुकसानीचा सर्वे, शेतकऱ्यांच्या सोयाबीन पीक नुकसानीचा सर्वे, शेतकऱ्यांना आर्थिक तात्काळ मदत.
जय जवान, जय जवान, जय जवान. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. जय हम सब.